नव्या परिस्थितीतील समस्या कोलीय आणि शाक्य यांनी केलेल्या समिटाची त्या पाच परिव्राजकांनी जी बातमी आणली तिने गौतम फार अस्वस्थ झालं एकटाच राहिल्यावर आपल्या स्वतःच्या स्थितीविषयी तो विचार करू लागला आणि आपली परिव्रजा पुढे चालू ठेवण्याचे काही कारण आहे किंवा काय हे तो ठरवू लागला त्याने स्वकीयांचा त्याग कशासाठी केला होता त्याने स्वतःलाच विचारलं युद्धाला त्याचा विरोध असल्यामुळे त्याने घर सोडले होते आता ज्या अर्थी युद्ध संपले आहे त्या अर्थी माझ्या पुढे काही प्रश्न शिल्लक राहिला आहे काय युद्ध संपले याचा अर्थ माझ्या पुढील प्रश्न सुटला असा होतो काय खोल विचार केल्यावर तो सुटला नाही असेच त्याला वाटले युद्ध समस्या ही मूलत कलह समस्या आहे एका अधिक विशाल समस्येचा तो केवळ एक भाग आहे हा कलह फक्त राजे आणि राष्ट्र यांच्यातच चालत आहे असे नव्हे तर क्षत्रिय आणि ब्राह्मण यांच्यात कुटुंब प्रमुखा माता पुत्रात पिता पुत्रात भावा बहिणीत आणि सहकार्यात देखील चालू आहे राष्ट्र राष्ट्रातील संघर्ष हा वर्गा वर्गातील संघर्ष हा वारंवार होणारा आणि शाश्वत स्वरूपाचा असतो हा संघर्षच जगातील सर्व दुःखाचे मूळ होय मी घर सोडले हे खरे पण शाक्य व कोलीय यांच्यातील युद्ध संपले असले तरी मी घरी जाऊ शकत नाही मला आता असे दिसून येते की माझ्या पुढील समस्येने विशाल रूप धारण या सामाजिक संघर्षाच्या समस्येचे उत्तर मला शोधून काढले पाहिजे जुन्या प्रस्थापित तत्वज्ञानाने या समस्येचा उलगडा कितपत करता येईल त्या सामाजिक तत्वज्ञानापैकी एखाद्याचा स्वीकार करणे त्याला शक्य आहे काय प्रत्येक गोष्ट स्वतः तपास पाता तले निश्चय के अपने पेज को फॉलो चैनल को सब्सक्राइब करके घंटी आइकन को जरूर दबाए ताकि आगे आने वाली सब वीडियो आपको पहले मिले जय भारत जय संविधान